कवितेचं शीर्षक आहे, अण्णा माझ्या विरोधात कधी करणार उपोषण. अण्णा, मी एक सामान्य माणूस आहे. मला भ्रष्टाचाराविरोधात जाम लढायला आवडतं. परवाचीच गोष्ट, ट्रॅफिक सिग्नलवर हवालदारने अडवलं. म्हणाला, सिग्नल तोडला. आता ऑफिसला जायला उशीर झाला होता. सरकवली 50ची नोट, लगेच सोडून दिलं. आता हा काय भ्रष्टाचार झाला का? आणि जर तुम्हाला वाटत असेल हा भ्रष्टाचार आहे, तर मग अण्णा माझ्या विरोधात कधी करणार उपोषण? मुलाला अमेरिकेत शिक्षणाची संधी आली. पासपोर्ट तर पाहिजे, त्यासाठी जन्म दाखला पण पाहिजे. अधिकारी म्हणाला, एक महिना लागेल. दिली एक 100ची नोट, दाखला लगेच मिळाला. आता हा काय भ्रष्टाचार झाला का? आणि जर तुम्हाला वाटत असेल हा भ्रष्टाचार आहे, तर मग अण्णा माझ्या विरोधात कधी करणार उपोषण? अवघ्या 2 गुणांनी भावाची मेडिकलची ऍडमिशन हुकत होती. अवघ्या 2 गुणांनी भावाची मेडिकलची ऍडमिशन हुकत होती. म्हटलं, डोनेशन दिलं पाहिजे. म्हणाले, डोनेशन पाहिजे. दिलं डोनेशन. आता हा का भ्रष्टाचार झाला का? आणि जर तुम्हाला वाटत असेल हा भ्रष्टाचार आहे, तर मग अण्णा माझ्या विरोधात कधी करणार उपोषण? टाकले माझ्या खात्यात 1500 रुपये म्हणून दिलं मत त्यांना. टाकले माझ्या खात्यात 1500 रुपये म्हणून दिलं मत त्यांना. पैसे तर माझेच होते ना. टाकले माझ्या खात्यात 1500 रुपये म्हणून दिलं मत त्यांना, पैसे तर माझेच होते ना. मग हा काय भ्रष्टाचार झाला का? आणि जर तुम्हाला वाटत असेल हा भ्रष्टाचार आहे, तर मग अण्णा माझ्या विरोधात कधी करणार उपोषण? अण्णा, आता शेवटचं एकच सांगतो. अण्णा, आता शेवटचं एकच सांगतो. केलं नाही उपोषण जर माझ्या विरोधात, केलं नाही उपोषण जर माझ्या विरोधात, तर येईन राळेगण सिद्धीला. अण्णा, आता शेवटचं एकच सांगतो, केलं नाही उपोषण जर माझ्या विरोधात, तर येईन राळेगण सिद्धीला आणि करीन उपोषण तुमच्याच विरोधात, करीन उपोषण तुमच्याच विरोधात. धन्यवाद.